नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता शेती मित्राच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्वाचा सवाल येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागला की त्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की त्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजार हो पातळी कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये व सरकारकडे सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, या सर्व घडामोडींचा भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव, या महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार एकशे रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. इथून पुढच्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री म्हणजे हरभऱ्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढणार, पण त्याचबरोबर सरकारकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी होताना आपल्याला दिसणार. याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी जेवढे आवक होताना दिसत आहे तेवढी सरकारकडून सुद्धा खरेदी होताना दिसू शकते, कारण सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि याच्यामुळं भविष्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा येत्या तीस दिवसात कमीत कमी दोनशे रुपयाने वाढणार आणि हरभऱ्याची दर पातळी जर येत्या तीस दिवसामध्ये पाच हजार दोनशे पासून पाच हजार सातशेच्या दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हरभरा विक्रीचा विचार आपल्या मनात असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, भविष्य शंभर टक्के हरभऱ्याचं उज्ज्वल आहे आणि याच्यामुळे आपण जून जुलै महिन्यानंतर हरभरा विक्री केली तर नक्की सहा हजाराचा दर आपणास प्राप्त होऊ शकतो. पण सध्याच्या कंडिशनला आपल्याला हरभऱ्याची विक्री करायची असेल तर हमी भावापेक्षा कमी भाव मिळण्याची शक्यता असल्यामुळे येत्या तीस दिवसात सरकारला हरभरा विक्री करणं हे फायद्याचं ठरू शकते. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सदर मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.